कोणाची आहे ते पाहिजा, हे जमीन कोणाजवळ गेली तर. जेवढे भुक्क्याचे धंदे आहे की नाही, भुक्का त्याच्यात सगळी पार्टनरशिप आहे, पुरा गेम. एवढा पैसा कसा कमावते? काय पराठी लावली होती काय? पब उसमें भी पार्टनरशिप, सगळा बरोबर. तुम्हाला बाया सांगते, तो शेट्टी आहे कोणता तरी, कोणता आहे त्याचं नाव शेट्टी, सुधाकर शेट्टी मुंबईचा माहित आहे का तुम्हाला? काहीच माहित नाही सांग. सुधाकर शेट्टी आहे मुंबईचा. किती मिनिटं राहिले मला सांगतो. सुधाकर शेट्टी मुंबईचा आहे. सगळे डान्स बार होते तिथे चाले. तोही गळ्याचा खास आहे, एकदम खास. म्हणजे सगळे दोन नंबरच्या धंद्याचा माल आहे. आणि हा माल या निवडणुकीत बाहेर निघून राहिला भाऊ. मला तर लय मजा येऊन राहिली. ब- बडनेराचा सूतगिरणी बंद, दर्यापूरची सूतगिरणी बंद, आचरपूरचा फिनले मिल बंद, शकुंतला बंद, मीनाक्षी मेळघाटात घुसते बंद. पाच वर्ष काय केलं? पाच वर्ष केलं काय? मेने म्हणा ते देवेंद्र फडणवीसचे कॅसेट आहे का? लाव बरं रे.
लाव.
लाव इकडे, कुठं लागते? मी हा प्रश्न विचारला होता, आवाज येत नाही का? ते गेलं कामातून, ते आवाज नाही येत. हे मोबाईल असे वापरते साहेब.
आण रे लावून आण रे.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, वेळ जाईल ना.
हो, दहा मिनिटं, दहा मिनिट, दहा मिनिटं, दहा मिनिटं.
लागते का त्याच्यावर? दहा मिनिटं. पण आपण ऐकून घेऊ फक्त कसं लबाड धंदा आहे ते सांगतो.
लावा तोपर्यंत कंटिन्यू कर.
ची व्याप्ती एवढी वाढली वाढवली का?
हा, हे थोडं दोनच मिनिटाचं, दोन मिनिट.
आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुम्हीच त्याचा चाकण आहे, औरंगाबाद, आता हे आता अमरावती तुम्ही टेक्स्टाईल झोन डिक्लेअर केलं, पण डिक्लेअर केल्यानंतर केंद्रानं फिनले मिल रद्द बंद पडून टाकली. केंद्राच्या निर्णयामुळं आपली फिनले मिल आहे टेक्स्टाईलचीच, भारत सरकारचीच होती, तर ते बंद झाल्यानंतर वारंवार मोर्चे आंदोलनही झाले. तर केंद्राची पॉलिसी आहे का आम्ही काही ते उद्योग चालू इच्छित नाही, पण माझं असं मत आहे की सरकारनं हस्तक्षेप केला पाहिजे. राज्य सरकार ते चालवत नाही तर आपण चालवा, आणि तुम्ही चालवत नसाल तर बीओटीवर द्या, पण ते खाली राहू देऊ नका. कारण एका इकडे डिक्लेअर करायचं आपण टेक्स्टाईल झोन आणि दुसऱ्या इकडे ते बंद पडत असेल तर मला वाटतं अमरावती जिल्हा एक जसं उत्खननासाठी किंवा आपण खनिजसाठी करतोय, तर अमरावती जिल्ह्यामध्ये आपण अधिक काहीतरी जास्तीचे काही सबसिडी देऊन अमरावती जिल्ह्यामध्ये आपण टेक्स्टाईल झोनसाठी जर अधिक जास्त.